आपल्या मनामध्ये उठणाऱ्या भावभावना आपल्याला काबूमध्ये ठेवता आल्या पाहिजेत असं पूर्वीच्या काळी प्रवचनकार वारंवार आपल्याला सांगत असतात, बजावत असतात. पण आजच्या जमान्यामध्ये बाह्य परिस्थितीवर बऱ्याच वेळेला आपल्या भावभावना अवलंबून असतात. पहिल्यांदी कुठच्या दुकानामध्ये गेलो तर मग ग्राहक भगवान आहे अशी काहीतरी पाटी लिहिलेली आपल्याला दिसायची आणि आपण देव किंवा देवाचे निदान अवतार आहोत अशी भावना आपल्या मनामध्ये जागृत होत असे. पण हल्लीच्या काळी कुठच्याही दुकानामध्ये आप CCTV के निगरानी में हो ही पाटी बघितल्यानंतर आपण चोर आहोत की काय अशी शंका वारंवार आपल्याला येते. पूर्वीच्या काळापासून लोकप्रतिनिधी म्हणून निवडून गेलेल्या आमदार खासदारांना पगार म्हणजे मानधन मिळत असे, पण काही वर्षापासून या आमदार आणि खासदारांना निवडणुकीत पडल्यानंतर सुद्धा चरितार्थाची सोय म्हणून पेन्शन सुरू झालेलं आहे. आता देशाची एकंदर आर्थिक परिस्थिती पाहता आपण सगळ्यांनी एक निर्णय घ्यायला हवा की परत परत त्याच त्याच आमदारांना आणि खासदारांना निवडून द्यायला हवं, कारण जुन्यांना पेन्शन आणि नव्यांना परत पगार हे आता परवडणारं नाहीये. शालेय जीवनामध्ये प्रत्येकाच्या दप्तरामध्ये सर्व विषय सामावून घेणारी जाडजूड अशी एक रफ वही असते. या रफ वहीला कुणी कधी फारसं सांभाळत नाही, तिला कुणी कव्हरही घालत नाही. मोठेपणी जबाबदारीचं ओझं आल्यावर आणि लग्न झाल्यानंतर घरातल्या कर्त्या किंवा जबाबदार पुरुषाची अवस्था या रफ वहीसारखी होते. त्याच्या पुढे मग सगळ्यांना सांभाळता सांभाळता दोनच पर्याय उरतात. एक तर तो बरोबर असू शकतो किंवा सुखी राहू शकतो.